मित्रांनो, आज एका मुलानं आत्महत्या करून घेतली. एक पत्नी आणि 3 मुलं आहेत त्याला. त्याची आज माती होऊन गेली. या अनुषंगानं तरुण मुलांना आणि कुटुंब व्यवस्थेवर थोडंसं मला बोलायचं आहे. आपण वेळ काढून एवढे 5-10 मिनिट अवश्य ऐकावं असं माझी विनंती राहील. शहाणपण सांगायला अनेक लोक आहेत, पण ह्याला शहाणपण न समजता नेमकं काय काय होत चाललंय ह्या समाजामध्ये ते थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करू. आता ह्या मुलानं आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण असं की तिची मुलगी, तिची जी काही मंडळी आहे ती सध्या माहेरी राहायची. वादविवादामधून तो काल बायकोला आणण्यासाठी गेला असता तिथल्या लोकांनी सांगितलं की आम्ही पाठवत नाही. तो गावाकडे आला, संध्याकाळी त्याने आत्महत्या केली. आज त्याची माती होऊन गेली. पुढे काय? जो गेला तो गेला, त्याच्यावर बोलण्यात काय लॉजिक नाही. त्याला जे काय जगायचं होतं, कोणी जीवनाचा आनंद घ्यायचा होता, तो गेला. सुखदुःख बघायचे होते, ते सगळं गेलं. पण जे राहिले त्यांचं काय? त्याचं वय 28 होतं, त्याच्या मंडळीचं वय 24-25 लगबगीत वय आहे त्याच्या मंडळीचं. आता 25व्या वर्षी 3 मुलांची आई जर दुसरं लग्न करायचं म्हटलं तर कोण करून घेईल का? घेणार नाही. म्हणजे विधवा स्त्रीला कोण स्वीकारणार का नाही स्वीकारतात, परंतु 3 मुलासह कोण बहुतांश स्वीकारत नाही. आणि मग ह्या 3 लेकरांसाठी तिला इथून पुढे आता विधवा म्हणून आयुष्यभर जगावं लागेल, नवऱ्याविना राहावं लागेल. 25 वर्ष वयाच्या मुलीला नवऱ्याशिवाय जीवन जगायचं किती अवघड असतंय ह्याचा अंदाज या विधवा स्त्रियांना येत असेल, तुम्हाला आम्हाला येऊ शकत नाही. अतिशय कष्टाचं जीवन असतंय. त्या मुलांचं काय? त्यांच्या कोण गरजा भागवायच्या? एकट्या आईच्या शक्य आहे का ते? जे आईवडील माझा आधार म्हणून त्या मुलाकडे बोलाल ते, त्या आईवडिलांचं काय? आज हातपाय हलतायत, ज्या दिवशी त्यांचे हातपाय हलणार नाहीत आणि आसऱ्याची गरज पडेल त्या दिवशी काय? असं का होतंय? याच्यावरती सुद्धा चिंतन होणं गरजेचं आहे. कुटुंबातल्या लोकांनी हे बघणं गरजेचं आहे. चुकीचा अट्टहास हा चुकीचाच आहे. आपणाला कळत नाही आपण चुकीचा अट्टहास करतोय म्हणून. मला असं म्हणायचं की कुटुंबामध्ये जे कोणी मेंबर आहेत, वडील आहेत, आई आहे, त्यांचे मुलं आहेत, बऱ्याच कुटुंबामध्ये आजोबा वगैरे असतात, भावंड आहेत, आणि हे सर्व लोक आज कुटुंबात वावरत असताना काय करतायत? तर मला असं वाटतं की प्रत्येकजण दुसऱ्याच्या चुका काढण्यामध्ये व्यस्त आहे. कशासाठी चुका काढतोय आपण? प्रत्येकानं जर आपलं स्वतःचं काम आपण करायचे, बस संपला विषय. या हिशोबानं जर कुटुंबात वावरलं तर वाद होणार नाहीत. आपण प्रत्येकाचं मूल्यमापन करतो कुटुंबामध्ये. वडील कसं वागतायत, आई कसं वागते, काय काम करू आहेत, किती फायद्याचे आहेत, किती घाटायचे आहेत, मुलगा असेल, सून असेल, भाऊ असेल, प्रत्येकाच्या क्षमतासारख्या असत नाहीत, हे समजून घ्या. एखादा शेतकरी समजा दोन तीन भाऊ शेतकरी आहेत, एखाद्या च्या अंगामध्ये ताकद आहे आणि शारीरिक कष्ट मोठ्या प्रमाणात करू शकतो, दुसरा भाऊ तेवढ्या प्रमाणात करू शकत नसला तर समजून घ्यावं लागतंय, घेतलं पाहिजे. तो आपला आहे, कुटुंबाचा पार्ट आहे, त्याच्या क्षमते एवढं तो करतोय. तुमच्या तुलनेनं तुम्ही करत असेल, तुम्ही जर बेरजा मारलो, माझा नवरा एवढं काम करू राहिलाय, त्यानं काय करू राहिलाय, जमणार नाही. मी घरामध्ये एवढे कामं करते, माझी जाऊबाई काय करू राहिली, जमणार नाही. मला असं वाटतं की स्वतःची भूमिका पूर्ण पार पाडा. एखादं काम आगाव केला तर काही होत नाही, तेही करेल, भाऊ असेल तोही करेल. जवानपणामध्ये अल्लडपणामध्ये काही चुका होतात, त्या सपादून घेता आल्या पाहिजेत तर कुटुंब एकत्रित राहील. तुम्हाला सपादून घेता येणार नसतील तर कुटुंब एकत्रित राहणार नाही. आणि मग जे लोक चुका करतात ना, त्या लोकांना त्या बाकीच्या लोकांसोबत राहायची इच्छा नाही, असा त्याचा अर्थ होतो. आज जे काही कुटुंब विभागतायत हा अट्टहासच आहे त्या लोकांचा. हेच हे आवडायचं नाही, त्याच्यात प्रत्येकात चूक काढायची. अहो आता आईवडिलांच्या सुद्धा चुका करतात मुलं. आईवडील आपल्या क्षमतेप्रमाणे काम करतायत. तुम्ही दुसऱ्याच्या बापाच्या माईची तुलना स्वतःच्या माईच्या बापासोबत करू शकत नाही. एखादा श्रीमंत बाप आहे, शेतीमध्ये लागल ते घालतोय लाखो रुपयानं आणि लाखो पट्टीही वाढतोय. तुमचा बाप गरीब आहे, लाखांना पैसा घालू शकत नाही, हजारांना पैसा घालतोय, उत्पन्नही हजारांना निघतंय, पण तो त्याच्या क्षमतेने करतोय ना, हे समजून घ्यावं लागेल. त्यांनी केलं नसेल, मी लाखांना काढून हिंमत ठेवा ना, मी स्वतः काय करू शकतो यावर फोकस जर दिलं तर मला वाटतं कुटुंब एकत्रित राहतील. आणि कुटुंब एकत्रित राहणं गरजेचं आहे. विभागलेल्या कुटुंबाने फार तीर मारलेले नाहीत. जे गर्भश्रीमंत आहेत त्यांचं बोलत नाही मी, हे असतील, पैसा जवळ असल्यावर काही बी करता येते. म्हणजे सर्वसामान्य लोक आहेत, त्या लोकांना आयुष्यामध्ये बरंच काही घडवायचं असेल, बरंच काय आपल्याकडे 4 एकर शेती असेल, अजून 4 एकर शेती घ्यायची, आपल्याकडे पत्र्याचं घर असेल, आपल्याला स्लॅबचं घर करायचं आहे, आपले मुलं आहेत त्याचं शिक्षण देताना कुठंच आपण कमी पडणार नाही, इतका पैसा आपल्याकडे असला पाहिजे. हे श्रीमंत लोकांना ह्या कोण्या गोष्टीची गरज पडत नाही, त्यांच्यासाठी हे शॅम्पन पडलंय. पण जे गरजवंत आहेत, जे मध्यमवर्गीय आहेत, जे गरीब आहेत, ह्या लोकांनी ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. परंतु ह्याच्या विपरीत श्रीमंत घरामध्ये सगळे लोक एकमेकाला समजून घेतात आणि जसं जसं तुम्ही खाली याल, मध्यमवर्गीयाकडे याल, गरिबाकडे याल, समजून घेण्याची कॅपॅसिटी कोणामध्येच राहिलेली नाही.
आणि ह्या सगळ्या गोष्टीला एक महत्त्वाचं कारण आहे व्यसन. घरामधल्या पुरुषांनी ह्या सर्व कुटुंबाला जो करताय त्या कर्त्यानं ह्या सर्व कुटुंबाला एकत्रित बांधून ठेवण्यासाठी जी काही जबाबदारी असते ती जबाबदारी घ्यावी लागते. आणि ती जबाबदारी तो तेव्हाच घेऊ शकतो जेव्हा तो स्वतः माणसामध्ये असेल. व्यसनापासून त्यांनी दूर असलं पाहिजे. प्रत्येकाच्या तक्रारी कानावर जरी पडल्या तर कुठल्या तक्रारीला रिस्पॉन्स द्यायचा आहे, कुठल्या तक्रारीला रिस्पॉन्स द्यायचा नाही, कुठं समोरच्याचा चूक काढायची, कुठं चूक काढायची नाही, काही गोष्टी सपादून घ्यायच्यात काय घ्यायच्या नाहीत, ह्या कर्त्याला कळल्या पाहिजेत आणि हे करावं लागतंय. प्रत्येक वेळेला दोष काढून जमत नाही. एखादा छोटा भाऊ असतो, काहीतरी खेळ असतो, तो काम करत नाही, काम करणारा धंदा करणार गेले खेळ चाललाय, नाही जमत. एखादा छोटा भाऊ आहे, छोटा असेल मोठा असेल, ड्रिंक वगैरे करतोय, थोड्या प्रमाणात आहे, त्याला समजावून सांगा, त्याला माणसात कसं आणता येईल ते पहा. प्रत्येक वेळा टीका टिप्पणी करून प्रश्न नाही भागत. त्याला प्रेमानं आपल्यामध्ये कसं आणता येईल यासाठीचा प्रयत्न बाकीच्या कुटुंबातल्या लोकांनी केला पाहिजे. तुम्ही दोष जर देऊ आलो, हे पीठ हिंडवलंय, काम करणार धंदा करणार, अहो तुमचाच आहे तो, भटकला असेल त्याला जवळ घ्यावं लागेल, त्याला सांगावं लागेल, त्याला बोलावं लागेल, वरिष्ठांनी बोलावं लागेल. काही वेळेला असंही काही नाही, लहान सुद्धा असतात पण मोठ्यापेक्षा शहाणे असतात, त्यांनी ह्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील, तेव्हा हे सगळं कुटुंब एकत्रित राहील. आणि खरा आनंद त्याच्यामध्येच आहे. सर्वांनी एकत्रित राहण्यामध्ये, सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद पाहण्यामध्ये खरा आनंद आहे. खरा आनंदापासून आपण दूर चाललो, लाखांना पैसा कमवून फायदा नाही भावांनो, समजून घ्या. आणि मला विशेष करून विनंती करायची आहे प्रत्येक तरुण नवऱ्याला की बाबा व्यसनापासून दूर राहा, बायकाचं म्हणणं काय बघा. प्रत्येक वेळेला तुमच्या इतकी शहाणी बायको असेल अशातला भाग नाही, म्हणून ती निवळच बिनकामाची असते असंही नसतं. बरं, तिचा काय सल्ला तुम्हाला ऐकायचे नाही ऐकायचे, पण तिच्या भावना तर समजून घ्या, तिच्या गरजा काय आहेत बघा, तिला काय आवडतं नाही आवडतं बघा. प्रत्येक तिची आवड तुम्ही जोपासू शकणार नाहीत, काही आवडीनिवडी तिच्या पाहाव्या लागतात. घर संसारामध्ये ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या गोष्टी जर बायको प्रकर्षाने बोलत असेल तर त्या स्वीकारल्या पाहिजेत. आज तुम्ही जर मुताडा पिऊन, दारू पिऊन कुठेही पडलो, काही धिंगाणे करू, पैसा कसा कमवायचे माहीत नाही, बाप आहे, भाऊ आहे, उद्या भाऊ बाजूला राहिला, बाप मरून गेला, तुमचं काय, तुमच्या लेकरांचं काय? का उगा अक्षता टाकला होता, बायको करून दिली आहे, बायकोजवळ गेलं, बायको गरोदर राहिली, लेकरं झाले, ही एक प्रक्रिया आहे. उगा प्रक्रिया पूर्ण केली, तिची जबाबदारी कोण घ्यायची? तुम्ही त्या लेकरांना सुंदर जीवन देऊ शकत नसाल तर तुम्ही गुन्हेगार आहेत.
विनंती आहे सर्वांना की अशा स्टेप येऊ नयेत. आज तो जर वारला असेल, आत्महत्या केली असेल, तर त्याला कारणीभूत तो स्वतः पण आहे. मुळात तुझी बायको माहेरला गेली का बाबा? तुझ्यापाशी ती नांदत का नव्हती? तुझं काय आवडना गेलं? तर तटेलपणा करून जमत नाही भावांनो. घर संसारासाठी जे आवश्यक आहेत त्या आवश्यक गोष्टी केल्या पाहिजेत. प्रत्येक गोष्ट आपल्याला कळत नाही अशातला भाग नाही. घरातले थोर मोठे, पाहुण्यारावळ्यातले थोर मोठे, जे कोणी शहाणे लोक आहेत, आपल्या प्रेमाचे लोक आहेत, ते आपल्याला काही गोष्टी सांगतायत, ते घेतल्या पाहिजेत, ते स्वीकारल्या पाहिजेत. आणि पुढे आपल्या आयुष्यामध्ये आवश्यक ते जे चांगले बदल असतील ते करून घेऊन आपण जीवन जगलं पाहिजे. आत्महत्या करणं तर हे भ्याडाचं काम आहे, हे गड्याचं कामच नाही. तुम्ही आत्महत्या करताय म्हणजे तुम्ही पुरुष नाही आहेत. जन्मदेवान तुम्हाला पुरुष म्हणून घातला असेल. इथे हिंमत लागते प्रसंगाला तोंड देण्याची. अहो, त्याच्यामध्ये खरा पुरुषार्थ आहे. कसले प्रसंग येऊ आयुष्यामध्ये, त्याला तोंड देता आलं पाहिजे. तुमच्याकडे पैसा असेलच अशातला भाग नाही, परंतु जगण्यासाठी, समाधानासाठी, सुखासाठी पैसा लागतो अशातला भाग नाही. सगळ्या कुटुंबातल्या लोकांचं बॉन्डिंग फार महत्त्वाचं आहे. पैसा येतो जातो, पैसा कमवलाच पाहिजे, परंतु आपल्या लोकांना तोडून पैसा कमवण्यात शहाणपण नाही. जे चुकलेत त्यांना समजून घ्या, त्यांना मार्गावर आणायचा प्रयत्न करा. आणि जे चुकतायत त्यांनी स्वतःही समजून घ्या की आपल्या एकट्यामुळं सगळं घर जर डिस्टर्ब होत असेल तर आपण एवढ्या सगळ्या लोकांची गुन्हेगार आहोत. बाकी तुम्हाला कुटुंबाचा विचार करायचा नसेल तर जी बायको आहे, जी लेकरं आहेत, त्यांचा तर विचार तुम्हाला करावाच लागेल. ते बंधन आहे, जबाबदारी आहे तुमची. माणसामध्ये या व्यसनापासून दूर जा, योग्य काय पहा, कुटुंबातल्या लोकांच्या भावना समजून घ्या, मनमानी करू नका. आणि बघा, ज्यावेळेस तुमच्या वागण्यामुळं समोरच्या लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसेल, तो आनंद पाहून तुम्हाला किती आनंद मिळतो ते पहा. यात खरा आनंद आहे. अवश्य विचार करा, आवश्यक ते बदल करून घ्या आणि चांगलं चांगलं सुंदर जीवन जगा. जय महाराष्ट्र.